नमस्ते, Jayshree kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त असं कैऱ्यांचं लोणचं बनवत आहोत. हे बघा, आपल्या इथे झाड आहे आंब्याचं, त्याला किती छान अशा हिरव्या गार गार कैऱ्या लागल्यात. हे बघा, तुम्ही बघू शकता, पूर्ण कलबी आंबा आहे हा आणि खूप मस्त असा गोड कैरी याची. बघा, आणि झाड खूप असं उंच आहे आणि पूर्ण कैऱ्याने मस्त असं भरलेलं झाड आहे. तुम्ही बघू शकता. त्या झाडाच्या आपण ह्या कैऱ्या घेतल्यात. हे बघा, हिरव्या अशा मस्त मोठ्या अशा कैऱ्या आहेत. 3 ते 4 किलोच्या ह्या कैऱ्या असतील. आपण याचं वजन नाही केलं, पण आपण एक अंदाज आहे 3 ते 4 किलो अशा ह्या कैऱ्या आहेत. तर आज आपण याच्यापासून लोणचं बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. हे बघा, आपण कैऱ्या अगोदर व्यवस्थित अशा धुवून घेतल्यात आणि कॉटनच्या सुती कपड्याने आपण याला व्यवस्थित पुसून घेतल्यात, एकदम कोरड्या केल्यात. तुम्ही बघू शकता की कैरी एकदम कवळी आहे. याचे आपण बारीक बारीक असे तुकडे करून घेतोय. बघा, एकदम खोबऱ्याचे जसे तुकडे करतो तसे याचे आपण तुकडे केलेत बारीक आणि ही पटकन कापल्या गेलेली कैरी आहे. तुम्ही बघू शकता की बघा, एकदम कैऱ्याची कोय एकदम कवळी आहे, पण आपल्या कैऱ्या फटाफट अशा कापल्या जातात. उभी आपण कैरी कापतोय. हे बघा, त्याची कोय एकदमच कवळी आहे. मी साईडला काढून घेतलेत. फटाफट अशा बारीक बारीक अशा कापा करून घेते. आता काय कैऱ्यांचा सीझन आहे, लोक कैरी मोरंबा करतात, कैऱ्यांचं लोणचं या सीझनला वाळवण्याचे पदार्थ पण भरपूर करतात, पापडं वगैरे. हे बघा, आपल्या कैऱ्या कापून झाल्यात. एका प्लेटमध्ये एवढ्या कैऱ्या कापून घेतल्यात आपण. अजून काही शिल्लक आहेत, त्या पण आपण या सर्व कैऱ्या अशा कापून घेणार आहोत.
हे बघा, आपल्या 3 प्लेट अशा या कच्च्या कैऱ्यांचं कापून झालेत आपल्याला. हा एक मी ठेवले, कच्ची कैरी ठेवले. तुम्ही बघू शकता की किती छान असं आपण कैऱ्या कापून घेतल्या. त्या कच्च्या कैऱ्यांच्या कोया आहेत ह्या, म्हणजे आपण फेकूनच देणार आहोत, पण तुम्हाला दाखवते की बघा आपण याच्यामध्ये सगळ्यात अगोदर पहिले मीठ टाकून घेतोय. मीठ भरपूर टाकायचं. कच्ची कैरी खाली तरी खूप छान अशी चव आहे या कैऱ्यांना. त्याच्यानंतर आपण हळद टाकून घेतले. हे बघा, हळद पण मी भरपूर टाकून घेतले. त्याला आपण एकत्र करून घेतोय, एकजीव करून घ्यायचं आहे आपण. बघा, अगोदर आपण याला चमच्यानेच करू, पण चमच्याने काय ते होणार नाही, आपल्याला हातानेच याला एकजीव करून घ्यायला लागेल. आणि कैऱ्या पण भरपूर आहेत या. म्हणजे मोठी प्लेट जरा जास्तच भरले कैऱ्यांच्या. आपण खापा छान अशा बारीक बारीक करून घेतलेत. हळद मीठ आपण लावतो याला. मस्त असा आंबूस वास सुटलाय कैऱ्यांचा, आंबट. मीठ जरा जास्त घालायचं. आपण याला हळद मीठ लावून ठेवतोय. आपण एका पातेल्यामध्ये हे काढून टाक, थाळ्यामधल्या कैऱ्या आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायच्यात. हे बघा, एकत्र छान असं याला मिक्स केले गेले. हळद आणि फक्त मीठ लावले आहे. हे बघा, आता मी याला छान असं हाताने एकजीव करून घेते. मीठ आणि हळदच आहे फक्त. आपण याला तर रातभर ठेवले.
आता आपण याला कैऱ्यांना दुसऱ्या दिवशी रातभर ठेवल्यानंतर याला आपण वेगळं केले. बघा, त्याच्यातलं पाणी निघाले. हळदीचं आणि मिठाचं पाणी कच्च्या कैऱ्यांमधून आपण काढून घेतले. रातभर ठेवल्यानंतर याला आपण उन्हात ठेवूया आता एक एक करून असं कोरड्या होईपर्यंत. हे आपण 3 ते 4 तास यांना छान असं ऊन द्यायचं आहे. आपल्याकडे उन्हाची छान अशी सोय आहे, दारामध्ये भरपूर ऊन आहे. तर आपण याला प्लेटमध्ये काढून घेतले थाळ्यामध्ये आणि याला आपण आता ऊन देतोय. बघा, ऊन किती कडक आहे. जास्त पण असं कडक असं ऊन द्यायचं नाही, कारण याच्यामध्ये आपला मसाला छान असा मुरेला इतका आपण त्याला ऊन देणार आहोत. 3 ते 4 तास आपण याला कडक उन्हामध्ये मी याला वाळून घेते. एक एक करून असं बाजूला केलं आहे आणि ते पाणी आपण भाजीमध्ये पण वापरू शकतो. कणिक मिळताना पण ते पीठ घेतलं तरी चालेल ते पाणी हळदीचं. छान अशा त्याच्या चपात्यांना पण आमचं चव लागते आणि वरणामध्ये आमटीमध्ये सुद्धा तुम्ही ते पाणी टाकू शकता. आपण तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदर. एकदम कडक असं तेल झाले. आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये भांड्यामध्ये हे तेल आपण थंड करायला ठेवले. आता थंड करून घेतले. तेल खूपच असे वरती वाफेरे येऊस तर मी असे एक उकळी येईपर्यंत मी तेल असं गरम केले आणि त्याला थोडंसं थंड करायला ठेवले. हे बघा, हे गरम तेल आहे आणि थोडंसं तेल आपण साईडला पण ठेवलं आहे. तेल बघा किती गरम आहे एकदम, त्याच्यामध्ये वाफेरे निघतात असे. एवढं गरम तेल घ्यायचं नाही आपल्याला, तेल थोडंसं थंड करायला ठेवायचं. आता या कैऱ्या आपण उन्हातून बाजूला काढलेत. त्यासाठी आपण लसूण घेतल्यात. अंदाज मी सांगत नाही, पण आहे लसूण. 4 अशा मोठ्या पाकळ्या आहेत. हिंग आहे व मोहरीचे दाणे आहेत. मोहरीचे दाणे घेतले. बेडेकर लोणच्याचा तयार मसालासुद्धा घेतला आहे.
तेल जरा थोडंसं कोमट असल्यामध्येच आपण हिंग भाजून घेतो त्याच्यामध्ये आणि मोहरीसुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतले. याला छान असं मिक्स होऊन द्यायचे. तुम्ही बघू शकता की ती गरम आहे ते आणि आपण ही मिरचीची पावडरसुद्धा त्याच्यामध्ये घातले, पण जास्त गरममध्ये घालायचे नाही. आणि बेडेकर लोणच्याचा मसाला घातला आहे, कारण नाहीतर आपला मसाला असा काळा आणि कडवट आपलं लोणचं लागू शकतं, म्हणून थोडंसं कोमट असायच्या टायमालाच आपण हे सर्व मसाले घालायचे. बेडेकर मसाल्याचे 100 ग्रामचे मी 2 पाकिटं यूज केलेत. तेल थोडं कोमट आहे, हिंग घातल्यामुळे फटकन असं फेस येतो. हे बघा, छान असा मसाला तयार झाला आपल्या लोणच्याचा. हे बघा, याच्यामध्ये आपण हळद घातले. आपण हळद एकदम थोडीशी घातली, कारण आपण सुरुवातीला हळद आणि मीठ भरपूर घातले, त्याच्यामुळे मी हळद आणि मीठ पण थोडंच घालणार आहेत. कारण हे बघा, जसं जसं आपलं लोणचं मुरेल तसं आपण त्याच्यानंतर तेल आणि किंवा मीठ घालू शकतो. आपण त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेत आणि हिंग घालायचं कारण काय आपल्या लोणच्याला बुरशी लागत नाही आणि लसूण छान असा मुरेल तितकी त्याची टेस्ट वाढते. तिखट घातलं कारण आंबट लोणचं आहे थोडंसं, त्याच्यात तिखटपणा. हे बघा किती छान असा आपला मसाला तयार झाला लोणच्यासाठी. तुम्ही बघू शकता एकदम गाढ असा मसाला आहे. आपल्याला जर पाहिजे असेल तर मी साईडला तेल ठेवले ते टाकू शकते, पण आता सध्यालाही मला एवढंच वाटतं. आता आपण याच्यात थोडं थोडं करून कैऱ्या घालतोय, कैऱ्याच्या ज्या कापून ठेवलेल्या थोडं थोडं करून याला आपण टाकत राहूया आणि मसाला पण छान असा याच्यामध्ये मिक्स होईल. बघा किती सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्की करून बघा. मला सबस्क्राईब हवं, मला कमेंट करून सांगा. मला काही लोणचं बनवायचं काही तुम्हाला सुचत असेल तरीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा किती आपलं रसेदार असं लोणचं तयार होते. 2 दिवसानंतर परत एकदा लोणच्याला असं बघायचं की लोणचं कसं झालं ते. कमी तेल वाटत असेल तर त्याच्यामध्ये परत तुम्ही तेल गरम करून एकदम थंड झाल्यावर थोडं थोडं टाकत राहा. खूप छान असं आपलं लोणचं तयार होतं.
मार्केटमध्ये छोटीशी बरणी जरी घ्यायला गेलो लोणच्याची तर 40 रुपयाला पडते. हे आपलं वर्ष निदान 6 महिने तरी टिकणारं हे लोणचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा. हे बघा कधी किती छान आपलं लोणचं तयार झाले. मसाल्याचा पण खूप छान असा वास येतो आहे आणि हिंग घातल्यामुळे तर एकदम छानच असा हे बसलं आहे सुगंधी असा वास. ही आपली चॉकलेटचा डब्बा आहे माझ्याकडे, त्याच्यामध्येच तुम्ही काचेची बरणीसुद्धा घेऊ शकता. आता मी याच्यामध्ये थोडं थोडं करून लोणचं टाकते. बघूया आपण याच्यामध्ये किती लोणचं बसेल तेवढं आपण याच्यामध्ये घालू आणि राहिलेल्या याच्यामध्ये आपण दुसरी प्लास्टिकची बरणी घेऊया. हिंगाने लोणच्याला अशी बुरशी चढत नाही आणि लोणच्यासाठी नेहमी प्रत्येक वेळी वेगवेगळा चमचा घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये चमचा ठेवायचा नाही. हे बघा किती छान लोणचं झालं आपलं. आवडलं असेल तर लाईक, शेअर व मला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. हे बघा आपलं पूर्ण एक मोठी अशी बरणी भरून गेले लोणच्याची. आता हे राहिलेलं लोणचं आपण दुसऱ्या बरणीमध्ये काढून घेऊया, ती पण प्लास्टिकचीच आहे. आपण पापडाची पण रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला मी, शाबू तांदळाची, रव्याची आणि कुरडया. ते उन्हाचे दिवस असल्यामुळे आपण याच्यामध्ये वाळवणीचे पदार्थ करू शकतो. हे बघा आपले लोणचं तयार झालं. किमान 6-7 महिने तरी आपल्याला बाहेरून लोणचं आणायची गरज नाही. Thank you. नक्की करून बघा.